मी Prashant Pawar माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना एक मे कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण हुतात्मा चौक येथे जे शहीद हुतात्मा झाले होते त्यांच्या इथे आपण जाणार आहोत, त्यांना अभिवादन करण्यासाठी जाणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जे हुतात्मा चौक जे संयुक्त महाराष्ट्राचं जे आंदोलन झालं होतं त्याची सुरुवात आपण विटी म्हणजे आत्ताची C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus इथून ही सुरुवात झाली होती. आपण बघू शकता ही माझ्या पाठीमागे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, इथून त्या आंदोलनाला सुरुवात झाली होती. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे आंदोलन तिथून जाणार होते. आपण बघू शकता इथे आपण बघू शकता इथे फ्लोरा फाउंटन याची पाटी येथे लावण्यात, सूचना फलक इथे लावण्यात आला आहे. आपण बघू शकता तेव्हाचं जे संयुक्त महाराष्ट्रातील जे आंदोलन झालं होतं तेव्हा जे महत्त्वाचे ठिकाण म्हणून जे घोषित करण्यात आलं होते ते हे फ्लोरा फाउंटन म्हणून आहे. आपण बघू शकता हे. तर आपण हुतात्मा चौक येथे आलो आहोत. पण माझ्या पाठीमागे बघू शकता हे तेव्हाचं जे फ्लोरा फाउंटन जे लँडमार्क होतं म्हणजे आंदोलनाचं मेन ठिकाण ते आहे. आपण पाठी बघू शकता माझ्या ते याच ठिकाणी सर्व आंदोलक इथे बसले होते त्यावेळी संयुक्त महाराष्ट्रासाठी. तेव्हाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई हे तेव्हा मुख्यमंत्री होते. तेव्हा त्यांनी आंदोलक होते त्यांच्यावरती लाठीमार्च करण्याचा पोलिसांना आदेश दिला होता, आदेश दिला होता. लाठीमार्च झाल्यानंतर तरी पण न जे आंदोलक ऐकत नसल्यामुळे त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला होता. त्या गोळीबारामध्ये या थर्टी सेवन म्हणजे सदतीस आंदोलक यांच्यावरती गोळीबार झाला होता, त्यांना इथे वीरमरण आले होते. आणि विविध ठिकाणी असे जे आंदोलन चालू होते तिथे काही आंदोलक मारले गेले होते. ते सर्व मिळून एकशे सात हुतात्मे त्यांच्या स्मरणार्थ हा हुतात्मा चौक इथे मांडण्यात आला आहे. आपण बघू शकता इथे ह्या आंदोलनामध्ये कामगार वर्ग, शेतकरी वर्ग अशी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
महाराष्ट्राचा जो लढा झाला त्यामध्ये आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, शाहीर अमर शेख तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे विविध लोक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. जे संयुक्त महाराष्ट्रासाठी जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये जे आंदोलक शहीद झाले होते त्यांची नावे ह्या इथे अशी पाठीवरती लिहिलेली आहेत. आपण बघू शकता अशी इथे ही नावं लिहिलेली आहेत. आपण बघू शकता हे हुतात्मा चौक आहे. या आंदोलनामध्ये शेतकरी व कामगार हे दोन वर्ग आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ म्हणजे हा इथे स्टॅच्यू म्हणजे हे चिन्ह त्यांच्या हातामध्ये पेटती मशाल घेऊन ते लावण्यात आलेलं आहे.
Prashant Pawar स्मारकाला अभिवादन करतायत.
आपण बघू शकता इथे पेटती ज्योत इथे लावण्यात आलेली आहे हुतात्मा चौक येथे. आपण बघू शकतो जे जय महा जय महाराष्ट्र जे असे नाव लिहिलेलं आहे ना, तो हा आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे. आपण बघू शकता हा इथून स्टार्ट असा हा आपला महाराष्ट्राचा नकाशा इथे जय महाराष्ट्र म्हणून जे हुतात्मा चौक आहे याचा पूर्ण हा एरिया आहे.